ओझरला पाणी प्रश्न पेटणार असल्याची चिन्हे आता दिसत आहेत. ओझर नगर परिषदेने पिण्याच्या पाणी पुरवठा नियोजन व्यवस्थित न केल्याने ओझर शहरात पिण्याच्या पाणीची समस्या गंभीर निर्माण झाली आहे. आज दिनांक अठरा मार्च रोजी ओझर शहरातील वार्ड क्रमांक तीन मधील खालचा माळीवाडा, गोकुळ कॉम्प्लेक्स, आशियाना मंजिल, आझादनगर, मुल्लावाडा या भागात मागील चार दिवसांपासून पाणी पुरवठा झाला नसल्याने येथील नागरिक पाण्यासाठी त्रस्त झालेले आहेत. रमजान महिना सुरू असून उपवासाचे दिवस आहेत, त्यातच पाण्यासाठी वणवण करणे या सर्व बाबींची तक्रार आज नागरिकांनी सहाय्यक मुख्याधिकारी पोद्दार साहेब यांच्याकडे केली असून ओझरचा पाणी प्रश्न खूपच गंभीर होत चालला असल्याचे त्यांच्या लक्षात आणून दिले व नगर परिषदेचे ढिसाळ नियोजन हे ओझरकरांना पाण्यासाठी वंचित ठेवू शकते ही बाब देखील त्यांच्या लक्षात आणून दिली. त्याचप्रमाणे महिन्याचे तीस दिवसांचे बिल भरून फक्त आठ ते दहा दिवस पाणी येत असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला. या संदर्भात मुख्याधिकारी व उपमुख्याधिकारी यांना विचारलं असता त्यांनी यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. यावेळी संपूर्ण परिसरातील माता भगिनी व राष्ट्रवादी काँग्रेसचे ओझर शहर अल्पसंख्याक अध्यक्ष जुनेद भाऊ शेख तथा सोशल वर्क स्टुडंट वेलफेअर असोसिएशनचे सामाजिक कार्यकर्ते सिद्धांत भाऊ वाडेकर, पप्पू भाऊ शेख, गणेश भाऊ निफाडे, गोविंद भाऊ गावंडे, शोएब भाई शेख, बबलू भाई शेख, दत्तू भाऊ शिंगाडे व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.